नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली 645 क्विंटल, किमान दर 5245 रुपये, कमाल दर 5900 रुपये, सर्वसाधारण दर 5572 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती औसा आवकाली 1547 क्विंटल, किमान दर 4601 रुपये, कमाल दर 5711 रुपये, सर्वसाधारण दर 5600 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती देवणी आवकाली 149 क्विंटल, किमान दर 5550 रुपये, कमाल दर 5700 रुपये, सर्वसाधारण दर 5625 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती अहिल्यानगर आवकाली 188 क्विंटल, किमान दर 5350 रुपये, कमाल दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर 5575 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे 1065 क्विंटल, कमाल दर 5641.